कोल्हार बुद्रुक येथे हार्वेस्टरला आग, मोठे नुकसान. अग्निशामक दलाच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. नगर अहिल्यानगर रस्त्यावर कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर उभ्या असलेल्या हार्वेस्टरला गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेसहा वाजता शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली. या आगीत हार्वेस्टरचं मोठं नुकसान झालं असून हे वाहन रंगनाथ गाडे, राहणार कोल्हार खुर्द यांचे मालकीचे आहे. आग लागल्याची माहिती मिळताच प्रवरानगर येथील पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या अग्निशामक दलाचे प्रमुख नंदकुमार डेंगळे यांनी तात्काळ पथक घटनास्थळी रवाना केले. त्यांच्या नेतृत्वाखालील दलातील गणेश गाडेकर, अभिषेक गाडेकर आणि दीपक गाडेकर यांनी अथक प्रयत्न करून आग नियंत्रणात आणली आहे. अग्निशामक दलाच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. स्थानिक ग्रामस्थांनी देखील मोठ्या संख्येनं घटनास्थळी धाव घेऊन आग विझवण्यासाठी मदत केली. प्रवरा नगरीसाठी अरुण बोरुडे, कोल्हार भगवतीपूर.